आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कारगाव.
वर्ग पाचवा.
विषय मराठी.
गोष्टीचे नाव पाण्याची बचत.
मी आहे रत्ना.
मी आहे मीना.
मी आहे रवी.
मी आहे कौशा.
मी आहे सकीना.
मी आहे मोहन.
मी आहे दीपक दादा.
मी आहे सर.
रत्ना, ए रत्ना, अगं चल की, परिपाठाच्या तासभर आधी बोलायचं आहे ना, पाहुणे येतच असतील, चल लवकर.
आले.
अगं बाई, निघ लवकर, जाताना सकीनाला पण बोलवायचं आहे.
तुम्ही निघा ग, मला काय लवकर यायला होत नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. सकीना पण पाणीच भरत असेल, तिच्याकडे जाऊन बघा ती येते का.
ए सकीना, चल की, शाळेत जायचं आहे.
आमच्याकडे पाणी मंगळवारी येतं, तुमच्याकडे पाणी रविवारी येतं, म्हणून मी अन कौशा लवकर येऊ शकतो का?
गेल्याच्या गेल्या रविवारी शिवारफेरी बुडली की आपली. तरी मीनं आधी सरांना सांगले की रविवारी शिवारफेरी नका ठेवू, तरी पण सरांनी माझे ऐकले नाही. सर म्हणाले, बाकी दिवस सोडून शाळा सोडून कशी जाणार?
आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, पण मला काही फरक पडत नाही. माझ्या बाबाने डायरेक्ट मोटर लावली आहे. बटन दाबली का डायरेक्ट पाणी घरात येतो.
ए रत्ना.
आम्हाला रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते, तरी पण सगळे हंडे, बादल्या, तपेल्या रात्री रांगेतच ठेवावे लागते.
ए रत्ना, कुठे गेली होतीस?
शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणालाच ठाऊक.
आम्ही पुढे जाऊ का?
ए 5 मिनिट थांब, आता पाणी जाईल, मग आपण सगळे सोबत जाऊ. माझं तर 10वीचं वर्ष आहे. माझ्या आईची दिवस पाळी आली की आम्हा दोघांनाच पाणी भरावं लागतं.
मी एक गंमत दाखवितो. थांब, मी घरातून येतो. हे घे चिकटवही, हे खाली वेळेत वाचायची.
हो दीपक दादा.
मुलांनो बघा, रत्नाच्या दादाने पाण्याविषयी किती महत्वाची माहिती लिहिली, ते तुम्ही वाचा. नाहीतर आपण असे करू, त्या माहितीचा एक तक्ता बनवू आणि वर्गात चिपकवूया आणि परिपाठाच्या वेळेस सगळ्यांनाच वाचून दाखवूया.
हो, पाण्याची बचत कशी करू शकतो ते आम्ही लिहून आणतो.
हो.
महत्वाचं म्हणजे त्याप्रमाणे प्रत्यक्षात वागूया.
म्हणजे त्याप्रमाणे प्रत्यक्षात वागूया. धन्यवाद.
धन्यवाद.
चला, कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर विचारा.
रजनी दादा, मी तुम्हाला प्रश्न विचारू शकतो का?
हो.
तुमच्याकडे पाणी केव्हा येतं?
आमच्याकडे पाणी मंगळवारी येतं. ए सकीना ताई, तुम्हाला प्रश्न विचारू शकतो का?
हो.
तुम्ही कोणाची वही वाचणार?
दीपक दादाची. रोहन दादा, तुम्हाला का बरं फरक पडत नाही?
कारण की माझ्या बाबाने डायरेक्ट मोटर लावली आहे, म्हणून मला काही फरक पडत नाही.
सर, पाण्याची बचत कशी करायची? आपल्याला जेवढा पाणी लागतं तेवढाच प्यायचा आणि पाण्याला अडवायचं आणि जिरवायचं, पाण्याचा नाश होऊ नाही द्यायचा, अशी पाण्याची बचत करावी.
छान. कौशा, तुमच्या इकडे पाण्याची तयारी केव्हा करायला लागते?
आमच्या इकडे पाण्याची तयारी शनिवारी करावी लागते.
चला मुलांना, खूप छान तुम्ही पाण्याची बचत ही गोष्ट नाट्यीकरणाच्या माध्यमातून समजावून सांगितली. मला अभिमान आहे की माझे विद्यार्थी स्वतःहूनच धडा किंवा गोष्ट वाचून ती गोष्ट इतरांना सांगू शकतात. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.